मॅनिफेस्ट करण्यासाठी बऱ्याच काही मेथड्स आहेत आणि सर्वात एक पॉवरफुल मेथड आहे जी फार छोटीशी आहे, सोपी पण आहे आणि ती अशी पॉवरफुल मेथड आहे की ती केल्याने तुमचं मॅनिफेस्टेशन फार लवकर होईल आणि तुम्हाला लवकर यशही मिळेल.
हं. ओके.
ती टेक्निक आहे फोर सेवन आणि nine nine four seven nine चार सात नऊ.
Okay. Four seven nine. हां.
म्हणजे तुम्ही श्वास आतमध्ये घ्या, चार सेकंद श्वास आतमध्ये घेताना मोजा आणि तो आत घेताना, श्वास आत घेताना एक इंटेन्शन ठेवा, जी गोष्ट तुम्हाला पाहिजे तुमच्या आयुष्यामध्ये, तो इंटेन्शन तसा ठेवा आणि नंतर सात सेकंद तो श्वास ठेवा आणि ठेवताना असं इंटेन्शन ठेवा की ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये ऑलरेडी आहे, ती गोष्ट तुम्ही ती गोष्ट जगताय, ती तुमच्याबरोबर आहे आणि असं म्हणा स्वतःला की ही गोष्ट तर आहेच माझ्याकडे आणि धन्यवाद म्हणा युनिव्हर्सला.
हं. हां.
आणि नंतर श्वास सोडताना नऊ सेकंदांनी सोडा, नऊ सेकंद असे मोजा आणि श्वास ज्यावेळेस सोडता त्यावेळेस तुम्हाला एक आनंदाची भावना ठेवायची आहे, ग्रॅटिट्यूडची भावना ठेवायची की तुम्हाला युनिव्हर्सनी ही गोष्ट दिली आहे, त्याबद्दल तुम्ही आभारी आहात.
हं.